मी बघू त्या म्हातारा म्हातारीकडं.
आपण त्या टर्रीला बोलवायचं का?
<laughs> यायला. हे भारी आहे. म्हणजे ताग बी आपलं आणि तूप बी आपलंच की. बोलव टर्रीला. मित्र कुठे आहे? तो नाही आला?
दोन मी एकच.
हा का?
बोला, का आणलं मला?
माझं एक काम होतं. दहा लाख रुपये मिळतील. आश्रम शाळेला मंजुरी लगेच. अय, काय आलं?
द्या पैसे.
पैसे घेताल तर काम करावं लागेल.
करू ना साहेब, काम तर सांगा.
दोघांना उठवायचंय. मला जरा जड जातंय, तून टर्री करा.
बस का साहेब, करणार ना तुमच्यासाठी. तुम्ही पैसे देताय, आश्रमशाळेचं कामही करताय, आम्ही करणारच ना.
बघ बरं, आठ दिवसात काम करावं लागेल. शब्द बदलायचा नाही.
शब्द बदलणारे अवलादी नाहीत आम्ही. येऊ का?
हा. हं. ए.
मग कसं आणि कुठं करायचं सांग आता, लगेच उठू.
<laughs> अरे एवढं सोपं असतं उठवायचं तर ते आम्हीच केलं नसतं का?
नेमकं करायचं काय?
<laughs> अजून अंड्यात आहे तू. उठवायचं म्हणजे डायरेक्ट यमाजवळ पाठवायचं.
डोक्यावर पडले का भाऊ? तसली कामं आम्ही नसतो करत. मला वाटलं उठवायचं म्हणजे साहेबाकडे नेऊन ठेवायचं.
ए साहेब, काय तुझे बाप आहे का? तेव्हा दहा लाख रुपये आणि शाळा बांधून देतील. आता जर काम नाही ना झालं तर या पैशाच्या बॅगेत तुला भरूत. आणि हा, तू जाळ्यातला मासा आहेस.